झाला बोला बोला आज माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांनी जळगाव लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये चर्चेसाठी जळगाव लोकसभेतील जे पक्षाचे पदाधिकारी आहेत ते सर्वांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आपल्याला ही जळगाव लोकसभा शिवसेनेकडे घ्यायची आहे मग आम्ही सर्वांनी सांगितलं की ही लोकसभा जर शिवसेनेने म्हणजे आपल्याकडे घेतली तर ताकदीने आम्ही या ठिकाणी त्यांना लढू आणि जिंकून देऊ असं आश्वासन त्या ठिकाणी आम्ही त्यांना दिलं हर्षल माने यांच्या नावाची चर्चा आहे काय नेमकी उमेदवार नेमकं कोण असणार आमच्या जळगाव जड़गा, लोकसभेमध्ये तीन ते चार उमेदवार आज लढण्यासाठी सक्षम आहेत मग डॉक्टर हर्षल माने यांचं तुम्ही नाव सांगितलं ते शिवसेनेचे हल्ले जिल्हाप्रमुख आहेत दुसरं मी आहे गुलाबराव वाघ मी शिवसेनेच्या प्रमुख आहे तिसरे आहेत कुलभूषण पाटील ते जळगाव महानगरपालिकेचे उपमहानगर प्रमु उपमहापौर राहून चुकलेले आहेत अजून एक दोन उमेदवार आहेत अशा उमेदवारासाठी त्यांनी या ठिकाणी चाचणी केली सर्वांचं मत जाणून घेतले आणि मग साहेबांना सांगितलं की जोही मी उमेदवार देईल तो आपल्याला ताकदीने निवडून आणावा लागेल एक गोष्ट मात्र नक्की आहे की ही तुमचं नाव सांगा मी डॉक्टर हर्षल मनोहर माने पाटील जळगाव जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जा। ही जागा आमची जळगाव लोकसभा ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटलेली असून चार ते पाच संभाव्य उमेदवारांची यादी आज आम्हाला मातोश्रीवर बोललेला असता चार ते पाच उमेदवार हे पूर्ण ताकदिनिशी तयार आहेत पण शेवटी मातोश्रीचा जो आदेश असेल तो आमचा सर्व शिवसैनिकांसाठी शीर्षाव असेल आणि तुमच्या रुपाने इथं एवढंच सांगू शकतो की ही जागा शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला पक्षाचाच इथं खासदार होईल ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने इथं ग्वाही इथं देतो पक्ष आम्हाला ज्या उमेदवाराचा आदेश देईल तो उमेदवार फायनल असेल पाऊल एक पाऊल हिंदू हृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे युवा सेना प्रमुख युवा सेना नेते माननीय ने आदित्य साहेब ठाकरे अरे जिंदाबाद जिंदाबाद ना जिंदाबाद उत्तर साहेब अंगार है बाकी सब बंगाल है उत्तर साहेब अंगार है बाकी साहेब बंगाल है साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है आदित्य साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ आहे